अंगणी तापत दूध, दुधा पिवळी शाई, ये ग गवराबाई एवढं जेवून जाई. आता काय करू माता ग, दारी शंकर उभा ग. शंकर साळा राजा भोळा, नगरी मोडून जाय ग. नगराला लागलं निशान ग, कापुराची वात ग. दिवा जळी दिवाटी, कापूर जळी आरती. गौराई सारखी पावनी, खेळू साऱ्या राणी. राना मागली तुळस, राना मागली तुळस, फाना फुलांनी सजली. पैंजनाच्या भारुंभार गौराई कशी ग लवली. गवर आली गजबारान, पाय भरलं पैंजनान. तुझ्या गुलालाचा भार, माझं पैंजण झालं लाल. गवर आली गजबारान, पाय भरलं जोडव्यान. तुझ्या गुलालाचा भार, पैंजण जोडवं झालं लाल. आली आली गौराई येतच होती, आंब्याच्या बनी गुंतली होती. आंब्याचं आंब तोडीत होती, सईच्या वाट्या भरीत होती. सईला वाटला लावत होती, आंब्याच्या वणीवर उटापाटा. आली आली गौराई हळद कुंकू वाटा, हळद कुंकू वाटा. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. साखळ्यांच्या नादी गवर माझी खेळू दे. ठेवा हंडा पाणी, गवर माझी न्हाऊ दे. पिवळं पितांबर गवर माझी नेसू दे. मोरपंखी चोळी गवर माझी खेळू दे. द्राक्षाच्या बागेत गवर माझी खेळू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. जोडव्यांच्या नादी गवर माझी खेळू दे. पाटची हराळी पाण्यानं तुंबली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली, जोडव्या पायी रुसली. जोडव्या देते भारंभार, चल गौरी माहेरी. पाटची हराळी पाण्यानं तुंबली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली, पैंजण पायी रुसली. पैंजण देते भारंभार, चल गौरी माहेरी. पाटची हराळी पाण्यानं तुंबली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली बांगड्या पायी रुसली, बांगड्या देते भारंभार चल गौरी माहेरी. पाटची हराळी पाण्यानं तुंबली, आमची गौराई इथं का बसली, इथं का बसली साकळ्या पायी रुसली, साकळ्या देते भारंभार चल गौरी माहेरी. उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला सुपारीच्या वनाला, एवढ्या सुपाऱ्या कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा ववसा फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला, उदांनी घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला खारकीच्या वनाला, एवढ्या खारका कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा ववसा फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला, उदांनी घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला नारळीच्या वनाला, एवढं नारळ कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा ववसा फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला, उदांनी घमघमला. उठ उठ माळी दादा बैल झूप राटाला, बैल झूप राटाला, पाणी जाऊ दे पाटाला. एवढं पाणी कशाला बदामाच्या वनाला, एवढं बदाम कशाला गौराईच्या वंशाला. गौराईचा ववसा फुलांनी दरवळला, फुलांनी दरवळला, उदांनी घमघमला. अप्पाळ्या वड बाई जप्पाळ्या वड, जप्पाळ्या वडाला कुतमिरी पान, दुरून दिसती हिरवी रान, हिरव्या रानाला पिवळं ठस. गौराई म्हणी म्हायार दिस, म्हायार नवबाई सोनार वाडा, गौराई म्हणती नत माझी घडा. नत जगा सोनार बाई कोणचा, गौराई म्हणी माझ्या माहेराचा. वाक्या घडविल गुजरीच्या.